दिलं होते का द्यायचे?
Happy birthday to you.
तिला आजपर्यंत कोणी सरप्राईज दिलं नाही. आम्ही सगळ्यांना माझा बर्थडे आणि फटाके येऊन पडतोय. अगं, चांगला फोटो जर नाही काढला. आणि काय म्हणायचं तुम्हाला? हा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही एकदम मस्त आणि टाकाटक असाल. तर आज आहे माझा बर्थडे. सकाळपासून तुम्ही एवढे सगळे विश केले, त्यामुळे सगळ्यांचे मनापासून आभार. तर आज आहे माझा बर्थडे. बाकीच्या मुली त्यांच्या बर्थडेच्या दिवशी दुबई, लंडन, अमेरिका फिरायला जात्या, पण मी घरीच आहे.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
घरीच आहे. आणि आज मी माझा बर्थडे कसा सेलिब्रेट करते हे तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. अजून आपल्याला बर्थडेचं डेकोरेशन करायचं आहे. हो, आपल्यालाच करायचं आहे. माझ्या बर्थडेचं डेकोरेशन मलाच करावं लागणार आहे. म्हणजे मी आणि दीदीला, आम्हाला दोघींनाच करावं लागणार आहे. कारण आम्हाला दोघींना आजपर्यंत कोणी सरप्राईज दिलं नाही. आम्ही सगळ्यांना सरप्राईज देतो, म्हणजेच की दादू, मम्मी, दीदी यांना, आणि त्यांना तिघांना सरप्राईज प्लॅन करता येत नाही.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
हो, हा, हिला पण नाही दिलं कधी सरप्राईज. म्हणजे आम्हाला दोघींना नाही दिलं, बाकीच्या तिघांना आम्ही दोघे देत राहतो, ते काय देत नाही आम्हाला. तर आपण थोड्या वेळाने आपल्या आपल्या बड्डेचं डेकोरेशन करू. आपल्या नाही, सॉरी, माझ्या बड्डेचं डेकोरेशन करू इथं इथं किंवा इथं कुठेतरी करू. जेव्हा मी लहान होते ना, तेव्हा माझ्या बड्डेच्या दिवशी मी सकाळपासून रेडी होऊन राहायची. म्हणजे जो काय बड्डेचा नवीन ड्रेस असेल तो सकाळपासून घालून, एकदम मेकअप बिकअप करून, एकदम म्हणजे असं बघूनच कळलं पाहिजे की ह्या मुलीचा आज बड्डे असेल. आणि आज बघा, अजूनसुद्धा मी अशीच फिरते. जाऊ द्या, पण थोड्याच वेळात अशी मस्त आवरून येते मी, मस्त आवरून येते मी. आणि तर आता आपण आपल्या बड्डेचं डेकोरेशन करू. आज माझ्या बड्डेचं स्पेशल आमच्या घरी बनते आहे. इथं तुटीची डिश लावून दे बरं का.
ओके.
इथं हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथं ते जिरा राईस, पुरी भाजी आणि राईस, असं मस्तपैकी आज आमचा मेन्यू, मसाला पापड, असं काही मेन्यू असणार आहे.
पापड, मसाला पापड.
आणि तो स्वयंपाकसुद्धा आम्हीच केला आहे. आणि एवढे बड्डेचे दिवस, बड्डे आहे म्हणून स्पेशल फील करण्यासाठी सकाळपासून दोनदा भांडे घासले मी. एवढा स्पेशल बड्डे कधी कोणाचा असू शकतो का?
ये भगवान, क्या जुल्म है.
एनिवे, माझ्या डोळ्यात पाणी आलं आता. आता मी थोड्या वेळात रेडी होऊन येते. काय एकदम खरं खरं सांगते माहिती आहे का, जर कोणी माझ्या बड्डेबद्दल पार्टी मागत असेल तर प्रत्येकाच्या घरी दिवाळीचा चिवडा, लाडू, करंजा, शंकरपाळे सगळं अजून बाकीच असेल, तर ते माझा बड्डे समजून खाऊन घ्या. आणि असं नका म्हणू की मी तुम्हाला बड्डेला नाही बोलवलंय. आज माझा बड्डे आणि तुम्ही सगळे या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
परत असं म्हणू नका की तुम्ही मला बड्डेला, मी तुम्हाला बड्डेला नाही बोलवलं. Bye bye.
बाईचा बड्डे आज, बाईचा बड्डे आज,
मार नको, मार नको, मार नको. मला चटका नका देऊ.
गाईज, तर हे माझं बड्डेचं नाव अजून लावलं नाही आहे, पण आपण लावू.
5 hours later.
तर आत्ता आपण रेडी होऊ. माझा बड्डेचा आउटफिट आणि त्याला बेल्टसुद्धा इथे. माझा मेकअप झाला आहे, फक्त लॅशेस सुकायचं बाकी आहे. माझे फटाके फोडून राहिले बघा गाईज, माझा बड्डे आणि फटाके पण फोडतोय. म्हणजे दुसऱ्या गाण्याचा बड्डे, तिथे आपल्या बड्डेचं गाणं पण चालू आहे. तर आता मी रेडी झाली आहे आणि हा आहे माझा बड्डेचा ड्रेस. सांगा मी कशी दिसते?
स्वर्ग से उतरी हुई कोकिल कंठी अप्सरा लग रही हो.
दादू चांगला फोटो जर नाही काढला. छोटा लावा, छोटा तरी.
अरे चाहिए क्या औरत को?
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy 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 birthday to you.
Birthday झाल्यावर लक्षात येतं की हे तर लावायचंच राहिलं, मग आम्ही परत बर्थडे सेलिब्रेट करतो.
हो शिट, असं नाही,
ते फोडायचं कधी काय पुढच्या बर्थडेला.
अच्छा ओळ होती.
अरे काय
त्याच्यात हे वाटतं दूर निघतं त्याच्यात. नको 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 नको.
<laughs>
त्याच्यावर लुटून दिले.
पैसे दिले होते का त्याचे?
विषय.
खूप चालेल वाट राहिलं मला.
त्यातलं दोरा सिस्टम काय होते मग काय कळलं? कागद लागेल.
तर असा होता माझा बड्डेचा छोटासा व्लॉग. I hope की तुम्हाला आवडला असेल. आणि बड्डेच्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी मला एवढे सगळे विश केले, त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद. मंडळ आपले आभारी आहेत. आणि माझा बड्डेचं सेलिब्रेशन मला खूप आवडलं आणि तुम्हाला I hope की हा व्लॉग आवडला असेल. आणि बड्डेच्या दिवशी आता तुम्ही म्हणाल गिफ्ट तर कोणी दिलं नाही, मग हिला गिफ्ट नाही भेटलं का? तर गिफ्ट नाही, डायरेक्ट कॅश भेटली आहे. त्याचं मी काय करेन, I mean त्याचं मी काय गिफ्ट घेईल स्वतःला, ते मी तुम्हाला लवकरच दाखवेल. I mean त्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवू. तर आणि माझा बड्डेचा दिवस इतका स्पेशल बनवण्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. चपटी दिसली चपटी, I mean Manjulika.
Manjulika. मौसम मेरे प्यारे, धडन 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 धडन.
ये देख, प्लीज मेरे को ये देखकर अनसब्सक्राइब मत कर दो.